DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिकमध्ये सध्या विना नंबर प्लेट डंपर गाड्यांची सर्रासपणे दिवसा वाळू तस्करी सुरू असल्याचे चित्र समोर येत आहे. एकीकडे महाराष्ट्र शासन सर्वसामान्य व्यक्तींना जुने वाहने चालवणाऱ्यांना दंड आकारत असून दुसरीकडे मात्र नाशिकसारख्या शहरात अवैधरित्या विना नंबर प्लेट वाहनांची चक्क वाळू वाहतूक केली जात आहे. चक्क दिवसाढवळ्या असाच एक रेतीने भरलेला विना नंबर प्लेट डंपर गुजरात पेठ हायवेवरील RTO office परिसरात आढळून आला. संबंधित ट्रक हा संबंधित अधिकाऱ्यांनी अडवला देखील, मात्र अधिकारी, कर्मचारी आणि त्यांच्यात गुप्तगू झाल्याच्या चर्चेला उधाण आले. संबंधितांवर कार्यवाही होईल का, असा सवाल सर्वांनी उपस्थित केला होता. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.